असं म्हणतात की जर कोणी अडचणीत असेल तर त्याला नक्कीच मदत करावी, पण अशा प्रकारे मदत करू नका की समोरच्याला आणखीन त्रास होईल. सोशल मीडियावरती एक मुलगा मुलींना मदत करायला गेला, परंतु त्याच्यासोबत पुढे जे घडलं ते पाहून तुम्हीही थक्क व्हाल. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की नदीच्या काठावर एक कार उभी आहे आणि समोरून स्कूटीवरून दोन मुली येतात, पण स्कूटी चालवणारी मुलगी गाडीसमोर स्कूटी थांबवताच तिचा तोल गेला आणि नंतर दोन्ही मुली तिथे पडल्या. यानंतर दुरून एक माणूस त्यांच्या मदतीला धावून आला आणि त्यांची स्कूटी उचलू लागला. मात्र स्कूटी उचलताच त्याचा हात ॲक्सेलरेटरवर गेला आणि त्यानंतर स्कूटीसह तो थेट जाऊन पाण्यात पडला. कधीही ॲक्सिडेंट झाला तर गाडीचा लगेच स्विच बंद करावा, अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. ही कसली मदत आहे भाऊ, असं विनोदी कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलेलं आहे. अवघ्या तेवीस सेकंदाचा व्हिडिओ आतापर्यंत चार लाख जणांहून अधिक वेळा पाहिला गेलेला आहे.